जुनी कामठी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करत एका घरात छापा टाकून सुमारे एक टन गोमांस जप्त केले. या कारवाईत पोलिसांनी एका आरोपीला अटक केली. मिळालेल्या माहितीच्या आधारे शनिवारी पहाटे तीन वाजताच्या सुमारास जुनी कामठी पोलीस कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली होती की एका घरात भाड्याने राहत असलेला आरोपी त्याच्या घरात चिरलेल्या गोमांसाचे प्रमाण ठेवले आहे. माहितीच्या आधारे पोलिसांनी घटनास्थळी छापा टाकला असता आरोपी गौमांस कापताना आढळून आले. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन आणि त्याच्या घरातून एक टन गोमांस, दोनशे रुपये प्रति किलो असा एकूण दोन लाख एकशे पन्नास रुपये माल असे कापण्यासाठी वापरण्यास लोखंडी सत्तूर असा एकूण दोन लक्ष एकशे पन्नास रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपीविरुद्ध जुनी कामठी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत जुमडे यांच्या नेतृत्वाखाली जुनी कामठी पोलीस ठाण्यात कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली.
रात्रीची वेळ आहे, म्हणजे रात्रीच्या वेळेस आमचे डी बी पथकाचे पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांना खबर मिळाली. त्या खबरेवरून त्यांनी तिथे छापा मारला असता त्यांना तिथे मांस आढळून आलं आणि ते गोवंशीय आहे असा दाट संशय आल्याने अंदाजे एखादी टन ते मांस होतं आणि त्यावर त्यांनी कारवाई केली. त्यामध्ये आपण दोनशे रुपये किलोप्रमाणे पकडलं तर त्याप्रमाणे त्याची एकंदरीत किंमत होते. त्याला ताब्यात घेतलेला आहे, त्याला अटक केलेली आहे. आज त्यांचा त्याला पी सी आरकरिता माननीय न्यायालयापुढे हजर करत आहोत आणि माल कुठून आणला आणि त्याचा नंतर विल्हेवाट कशी लावणार होती याचा आम्ही तपास करत आहोत. अंदाजे किंमत आपण दोन लाख रुपये पकडूया आणि तो जो माल आहे तो एका किरायाच्या घरी होता, ज्या आरोपीने आपल्याला सांगितलं की त्यांनी घर किरायानं घेतलेलं होतं आणि आमच्या माहितीप्रमाणे हे नजूलच्या जागेवरचं आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही नगर परिषद यांना पत्रव्यवहार करून सदरची जागा पूर्णपणे सील करण्याचे नगर परिषदकडनं प्रयत्न करू.